रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या.
पाऊल चालते पंढरीची वारगी जनार्दन महाराज वसंतगडकर यांची दिंडी आता लोणंदच्या दिशेने चालताना दिसून येत आहे. यामध्ये विठ्ठलाची ओढ या भाविकांना दिसून येत आहे. आपल्याबरोबर या दिंडीचे चालक मालक बाळकृष्ण दादा वसंतगडकर आहेत. काय व्यक्त करतायत मत, कशा पद्धतीने ही दिंडी चालत आलेली आहे आणि कशा पद्धतीने दिंडी चालते हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. आणि वारी चालते, पंढरीची वाट तुम्ही धरली आणि इतक्या लांबून तुम्ही आला, काय सांगाल थोडक्यात?
सद्गुरू जनार्दन महाराज वसंतगडकर पालखी रथ सोहळा गेली 41 वर्ष, म्हणजे ही 42वं वर्ष आहे पंढरपूरच्या वारीचं. पहिली वारी फक्त दोन माणसात होती, सद्गुरू बाबा आणि त्यांचे शिष्य. त्याच्यानंतर 25 लोक झाली आणि आज 42 वर्ष ही अविरतपणे दिंडी चालू आहे. दिंडी काढण्यापाठीमागचा बाबांचा सरळ साधा हेतू की ज्ञान आणि भक्ती या दोन माध्यमातून ही पंढरीची वारी चालू राहते. भक्तीला प्राधान्य देणारी ही वारी आहे आणि भक्तीच्या ठिकाणी ना धर्म ना जात ना पंथ ना वर्ण ना वंश ना भेद काही न राहता उच्च नीच ज्ञानी अज्ञानी याचा कोणताही या वारीमध्ये फरक न पडता वारी फक्त परमपित्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात असते. आता प्रकार दोन आहेत महाराष्ट्रामध्ये. अन्य संप्रदाय आहेत, इतर संप्रदाय जे आहेत ते फक्त ज्ञानाला प्राधान्य देणार आहे आणि आत्मतत्वाकडे घेऊन जाणार आहे. तर आपला वारकरी संप्रदाय जो आहे हा ज्ञान गिळून जावा गोविंदोगा म्हणणार आहे. कारण <clears throat> ज्ञानाला जोड मिळते ती विषयांची. ज्याच्याजवळ ज्ञान आहे त्याच्याजवळ काम क्रोधादी विकार असतात आणि हे ज्ञान घेऊन जर बरोबर वाटचाल करायला गेलो तर तो परमपिता पांडुरंग कधीही भेटणार नाही. कारण तो भक्तीचा, तो भावाचा भुकेलेला आहे, ज्ञानाचा भुकेलेला नाही. आणि म्हणून वारकरी संप्रदाय हा जगातला एकमेव संप्रदाय असा आहे की वर्णभेद वंशभेद सगळं बाजूला सारून एका आत्मतत्वानं वाटचाल करणारा हा वारकरी संप्रदाय आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये दिंडीला प्रचंड महत्त्व आहे.
आता तुम्ही इतक्या लांबून आला, कराडवरून निघाला, किती दिवस लागले आणि आता तुम्ही विठ्ठलाची ओढ ह्या सगळ्या भाविकांना लागली, काय सांगाल थोडक्यात की गुडघं तुमचं दुखतात का, पाय दुखतात का एवढ्या लांब चालत येऊन, आणि ह्या सगळ्या भाविकांच्या प्रतिक्रिया तुमच्या माध्यमातून काय असतील?
आता आजचा चौथा मुक्काम आहे, सालप्याला मुक्काम आहे आज, आणि दररोज 15-20 किलोमीटर रनिंग चालू आहे दररोज. पण एक गोष्ट सांगू का, विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा, विठ्ठल नाद विठ्ठल भेद विठ्ठल छंद विठ्ठला, विठ्ठल सुखा विठ्ठल दुखा, तुकया मुखा विठ्ठल. म्हणजे सुख दुःख पाप पुण्य ह्या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे गेलेली ही वारी आहे. त्यामुळे कोणाची गुडघेदुखी, अंगदुखी, कुणाला शुगर काय थान पत्ता लागत नाही. एकदा त्याच्या चिंतनात अडकलो लक्षात आलं का, एकदा त्याची गोड पांडुरंगी मनरंगले आणि गोविंदाचे गुण घेतले. बघा मुळात कसं आहे माहिती आहे का की भक्त हा देहाकडे बघून कधी वारी करत नाही, तो परमात्मा स्थित पांडुरंगाच्या ठिकाणीच तो वारी करत असतो. आणि आत्म्याला ना सुख ना दुःख ना पाप ना पुण्य, जे काय आहे ती व्याधी सगळी शरीराला, शरीराच्या पलीकडे जाऊन जरी वारकरी वाटचाल करत असतील तर त्यांना आले कसलं सुख आणि दुःख, काहीच नाही. फक्त उरतो केवळ आनंद, आनंद आणि फक्त आनंद.
महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात तुमची कीर्तनाला गर्दी असते आणि याच माध्यमातून तुम्ही थोडक्यात काय सांगाल की आत्ताचे कीर्तनाचे काही लोक जे कीर्तनमध्ये जे व्यंग मांडतात किंवा हास्यास्पद अशा गोष्टी काय मांडतात, त्यावर थोडक्यात काय तुमचं मत आहे?
हो. बघा, मी प्रांजळपणे सांगू का की अव्यक्त परमात्म्याचं दर्शन घडवून देण्यासाठी किंबहुना आत्मतत्वानं वाटचाल करण्यासाठी सद्गुरू परंपरेची नितांत गरज आहे. आज तुम्हाला सांगतो, तो निर्गुण परमात्मा मांडण्यासाठी म्हणून जी अनुग्रहाची व्यवस्था आहे ती व्यवस्था आजकाल संपुष्टात आलेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि माझ्या कीर्तनातून कधी विडंबन, विनोद, वात्रटिका, व्हॉट्सअपची जोक वगैरे काही नसतं. त्याच्या पाठीमागचं कारण असं, म्हणजे अभिमानानं गर्वानं सांगतो अशातला भाग नाही, पण पाठीमागून जी आलेली परंपरा आहे, जी वाटचाल आहे, ही निर्गुण तत्वाची वाटचाल आहे आणि तेच मी पुढे मांडत असतो. आजकाल परिस्थिती काय आहे, सद्गुरूची कृपा नाही, व्हॉट्सअपलाच काय मंडळी सद्गुरू मानलेलं, सोशल मीडियालाच काय जणांनी सद्गुरू मांडलेलं आहे, आणि मग व्हॉट्सअपचे जोक विनोद वगैरे करा. आणि त्या मी परखडपणे सांगत असतो, बघा आम्ही दुकानं मांडून ठेवलेले आहेत, आम्ही हॉटेल टाकून ठेवलेले आहेत, आम्ही हॉटेल टाकून ठेवलेले आहेत, आम्ही डिजिटल बोर्ड लावलेले आहेत, ज्याला जे पाहिजे त्याला ते घ्यायचं. आता आम्ही समाजात बदल करू शकत नाही. हा बदल कोण करणार आहे? समाजच करणार आहे. समाजानं जर या गोष्टीकडे अगदी गांभीर्यानं बघितलं तर निश्चितच ह्याला कुठेतरी आळा बसेल. आम्हाला आळा का बसत नाही? आम्ही विनोदच का सांगतो, आम्ही वात्रटिका का सांगतो? लोकांना ते पाहिजे.
म्हणून सांगतो, दोष कुणाचा आहे हे शोधलं पाहिजे. आणि तुम्ही म्हणता तसं अगदी बरोबर आहे की आज कीर्तन परंपरा ही प्रदूषित झालेली हे निश्चित. म्हणजे संतांचे जे विचार आहेत काय ते बाजूला झाले आणि आज वेगळे विचार मांडले गेले. त्यामुळे आणि ह्याला जबाबदार कोण आहे, तर मी तर स्पष्ट सांगतो, याला जबाबदार समाज आहे.
आणि याच माध्यमातून आपण लोणंदला त्या सगळ्या सोहळ्यात सामील होणार आहात. त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल की आता इतका मोठा समाज, तुमची दिंडी एकदम सेपरेट आहे आणि रथ आहे आपला स्वतःचा, त्या माध्यमातून थोडक्यात काय सांगाल?
भूमिका अशी आहे की सद्गुरू जनार्दन महाराज वसंतगडकर हे संत तत्वाचे शेवटचे मणी, संत माळ्यातील शेवटचा मणी म्हणून जनार्दन महाराजांकडे बघितलं जातं. जसं ज्ञानोबा माऊलींची पालखी येते, अशा महाराष्ट्रभरातून बऱ्याच दिंड्या येतात. शेगावच्या गजानन महाराजांची येते, मुक्ताईची येते, सोपान काकांची येते, गोरोबा काकांची येते, निवृत्तीनाथांची येते, त्र्यंबकेश्वरवाल्यांची. अनेक अनेक असे दिंड्या, गोलवलकर महाराज सगळ्यांच्या दिंड्या येतात. तशीच आमची दिंडी येते. गेले 42 वर्ष इथे याच वाटेने दिंडी येते. माऊली आळंदीहून लोणंदला येते आणि आम्ही वसंतगडहून लोणंदला पोहोचतो आणि अमावस्येपासून म्हणजे लोणंदच्या मुक्कामापासून आम्ही माऊलींच्या बरोबर पंढरपूरला जात असतो.
ते बाळकृष्ण दादा वसंतगडकर यांच्या माध्यमातून बघत असाल की त्यांचा हा स्वतः मोठा रथ आहे स्वर्गीय जनार्दन महाराज वसंतगडकर यांचा.